मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांची आजवर सुमारे फक्त दोनशे पत्र उपलब्ध झालेली आहेत. शिवशाहीच्या काळामध्ये पत्रलेखन हे सामान्यतः कचेरीतील कारकुनाकडून केले जात असे. अशा पत्राच्या सुरुवातीस शिक्का आणि शेवटी मुहूर्त मुद्रा असे. राज्यकारभार हाकताना जे लेखन करायचे त्यासंबंधी काही विशिष्ट नियम त्या काळी पाळले जात असत. राज्यकारभार विषयक लेखन मोडी लिपीतच व्हायचे. दानपत्रे क्वचितच बाळबोध भाषेत लिहिली जात असत. शिवकाळात कोणताही लेख असो, त्याच्या माथ्यावर श्रीकार किंवा श्री घालून नंतर कुलदैवताचे किंवा आराध्य दैवताचे नाव लिहिले जात असे. लेख महत्त्वाचा असल्यास त्या लेखाच्या उजव्या बाजूला कोपऱ्यावरती त्या लेखाच्या प्रती व प्रत्येक प्रतीस लागणारे बंद यांचा उल्लेख केला जात असे. मराठी लेखामध्ये विशेष करून ते लेखाचे नाव देण्याचा प्रघात असे. त्यामुळे लेख, आज्ञापत्र, खुर्दखत, हातरोका, मज महजर, करिणा किंवा इतर काही प्रकारचे आहे किंवा कसे हे ओळखणे सोपे होत असे. पत्रावरती सही अगर निशाणी केली जात नसे. मझ महजर, गोही म्हणजे साक्ष, संमतपत्र यासारख्याच लेखावरती सही अगर निशाणी केली जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.